रडू नका मग.
ओके.
ठीक आहे.
परंतु आपल्याकडे कसं ना की बाहेरच्या बाहेर सगळे सी ऑफ करतात, बाय बाय करतात आणि आत एंट्री नसते. परंतु हे आता आम्हाला डेस्कपर्यंत सोडायला आलेले
काढ.
कार्ड्स मिळालेले आहेत, हो की नाही? आणि आता आम्ही प्लेनमध्ये बसलोय.
मला आज दीदी.
येस, पोहोचलोत लवकर.
हा
आता इमिग्रेशन झाले, पटकन आता बॅग कलेक्ट करतो आणि बाहेर पडतो. सुप्रभात मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आत्ता सकाळचे सहा वाजलेले आहेत. मी अंघोळ, देवपूजा सगळं काही आटपून खाली आले आणि आता खाली येऊन चहा नाश्त्याची सगळी तयारी करायची आणि शर्वरीच्या बाबासाठी लंच बनवून जायचं आहे, कारण की ते आम्हाला एअरपोर्टवरती सोडून आल्यानंतर ना पुन्हा त्यांना लगेचच ऑफिस जॉईन करावं लागेल आणि मग बॅक टू बॅक मीटिंग असतात, मग कधी लंचची सगळी तयारी करणार. त्यामुळं काल रात्रीच गार्डनमधली भाजी आणली होती, तांबडा काय म्हणतात त्याला, चुक्याची भाजी, शेपूची आणि पालकाची मिक्स अशी गरगट्टा भाजी करणार आहे वाटीभर आणि पोळ्या. तर लंच होऊन जाईल त्यांचं, म्हणजे आल्यावर ते टेन्शन नाही. तर मी आता पटापट इथे करून घेते, पीठ भिजवलेलं आहे, पटापट पोळ्या करून घेते आणि नंतर ना मुलींना उठवते, त्यांना रेडी करते, त्यांना पण मग घेऊन जायचे म्हटल्यावरती पटापट एकतर आज उठणार नाही. ज्या दिवशी ना आपल्याला लवकर उठायचं असतं ना त्या दिवशी मुलांना छान गाढ झोप लागते आणि सुट्टीच्या दिवशी जेव्हा आपल्याला झोपायचं असतं त्यांना उठून मग दंगा करायचा असतो. तर मी म्हटलं आधी खाली जाऊया आणि सगळी आधी माझी कामं वगैरे आटपून घेते आणि त्यानंतर मुलींना रेडी करेल आणि मग मी पण रेडी होईल. तर खालची कामं म्हणजे सगळं स्वयंपाक वगैरे आटपून झाला की म्हणजे कसं मग तयारीला बरं पडतं. तर चला आता मी करून घेते पोळ्या, पटापट चहा ठेवते एका साईडला आणि नाश्त्याची पण तयारी करून घेते. हॅलो, झालात का रेडी दोघी?
हा आम्ही इंडियाला चाललोय.
येस, इंडियाला चाललेले आहेत. पॅनकेक खात आहेत ब्रेकफास्टमध्ये, हो की नाही?
हा, आणि माहिती तुम्हाला टॅक्सी नाही येणार आहे.
हां,
टॅक्सी नाही येणार आहे.
टॅक्सी नाही, टॅक्सी.
टॅक्सी यावेळेस डॅडी येत नाही इथे आपल्याला ड्रॉप करणार ते.
टॅक्सी. हा, इथे
<laughs> प्रत्येक वेळेला आपण सगळे जातो ना तेव्हा मग टॅक्सी हवी असते, हो की नाही, ड्रॉप करायला आपल्याला. शिवू,
पप्पा, आम्ही इथे राहणार आहे. आपण इंडियाला चाललो आजोबा आजीला भेटायला.
हम्म, चला करा ब्रेकफास्ट फिनिश करा, साडेसात झाले.
आणि पप्पाने सगळं भांडी आणि मामाच्या न्यू घर पण खाल्लंय.
हो, <laughs> डॅडीने बघून आलं सगळं. तर आता आम्ही झालेलो आहोत सगळे रेडी. आता ब्रेकफास्ट करतो पटापट आणि मग त्यानंतर निघतो. एअरपोर्टवरती गेल्यावर तुम्हाला पुन्हा भेटतो.
मी आता गेलो तर माझ्यासाठी पकडायला दे. आम्ही इंडियाला चाललोय.
होय ग राणी,
माझ्या पकडणार दीदी हे ठेवणार आहे, खूप हेवी होईल.
तुझ्या पॉकेटमध्ये ठेव.
हा माझे पॉकेट बाबा तू टाकू शकते, हे टाकू शकते हे.
झाली सगळी तयारी. तिथं आहे का एवढं छोटंसं पॉकेट तुझं?
हम्म. बस का?
हा डॅडी
हम्म.
रडू नका मग.
ओके.
ठीक आहे डॅडी, I love you.
तू सोडून चालली की मला.
नाही,
तू इंडियाला चालली ना सोडून मला.
पण आम्ही आजोबा आणि आजीकडे राहणार होतो.
पण मला सोडून चालली ना, मी तर इथेच राहणार ना.
हा मग तुम्ही आम्हाला किती तुम्ही तुम्ही लास्ट टाइम येवा.
मग मला एकटाच राहणार. ओके.
लगेच येते म्हणा बाबा मी.
लगेच येते मी बाबा.
ओके.
तुम्ही आम्हाला खूप वेळा सोडून गेला इंडियाला.
होय का? अरे बापरे, त्यामुळे तू बदला घेते काय माझ्याशी?
बदला घेते दीदी.
लुक
असं दारात मोठ्याने रडत असते तुम्ही प्रत्येक वेळेला जाताना. दीदी
आणि येताना मी येताना चॉकलेट खाणार आहे.
हम्म.
बॉल एअरपोर्ट.
येस, पोहोचलोत आपण एअरपोर्ट जवळ. आमच्या घरापासून जवळच आहे, अगदी वीस मिनिटावर एअरपोर्ट असल्यामुळं पटकन पोहोचतो. आणि इथून आता दिसायला लागलेत प्लेन आणि गाड्यांचे पार्किंग, पोलीस. सगळ्यात मोठा टास्क असतो ना की मुंबईत उतरल्यानंतर आपल्याला, हो की नाही पुणेकरांना ट्रॅव्हलचा, की इथं ट्रॅव्हल करून गेलो पूर्ण तीन तास ट्रॅव्हल असतो ना आपल्याला.
हा, तीन तास चार तास ट्रॅव्हल
आणि
हो ना,
डिपेंडिंग कधी निघताय.
आम्ही एअरपोर्टला चाललो, निघालो
राईट.
हम्म.
एअरपोर्टला.
होय होय, निघालो, पोचत आलोय आता एअरपोर्टला.
आणि पुण्यात गेलो पाणी असतं. लुक लुक,
हा, ते मग चाललंय एअरपोर्ट, आलो जवळ जवळ, प्लेन चाललंय.
मला जस्ट तिथे हे बघितलं.
हा, हे बघ समोरून चाललंय के एल एमचं. Yes,
Where's the airport? Didi, where's the airport?
आता आम्ही चाललेलो आहोत एअरपोर्टमध्ये, एंटर करतोय. चलो गर्ल्स.
आम्ही एरोप्लेन चाललो, तिकीट घेणार आहे आमचे.
येस, तर आता आम्ही येऊन थांबलेलो आहोत इथे लाईनला, चेक इन करायचं आहे आम्हाला. आणि इथे आज गर्दी फार कमी आहे, म्हणजे मोठी क्यू नाही आहे, पटपट होऊन जाते. आणि स्किपॉल एअरपोर्टमध्ये म्हणजे Netherlands मध्ये हे एक आहे की तुम्हाला सोडायला जे येणारे आहेत ते डायरेक्ट आतमध्ये येऊ शकतात डेस्कपर्यंत, आणि तिथून बोर्डिंग पास मिळाल्यानंतर ना मग आपण स्कॅन करून पुढे जायचं. परंतु आपल्याकडे कसं ना की बाहेरच्या बाहेर सगळे सी ऑफ करतात, बाय बाय करतात आणि आत एंट्री नसते. परंतु हे आता आम्हाला डेस्कपर्यंत सोडायला आलेले आहेत. बॅग्स वगैरे इथे आमच्या चेक होतील, वेट किती आहे काय, आणि त्यानंतर ना हे बाहेर जातील, आम्ही पुढे बोर्डिंग पास स्कॅन करून आतमध्ये एंटर करू. प्राणी <laughs>
माउंट आबूच.
लागले.
अं,
अहोय.
हम्म येऊ, चला
बोला गे आई. bye bye.
Bye bye. Security चेकिंगला आम्ही थांबलेलो आहोत, परंतु गर्दी आहे खूप इथे.
मी तर
चला चला पुढे चला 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 चला.
हो दे असं पडली तर असते मी.
इथे पण भांडण सुरू. आमचं इमिग्रेशन वगैरे आटोपलं आणि आम्ही आलेलो आहोत बाहेर.
लागी लागी सारा येणार आता.
हम्म, शिमेची फ्रेंड आली आहे, ती पण दिसली आता, ती पण येणार आहे, हो की नाही?
हा.
हे आहे आमचं स्किपॉल एअरपोर्ट. आता आम्ही स्किपॉल एअरपोर्ट वरती सगळं काय करून आता थांबलेलो आहोत.
थोडंसंच करावं लागलं.
तर आता आम्ही इकडे गेट जवळ येऊन बसलेलो आहोत. आमचं सगळं आटोपून आता खूप वेळ आहे. ऐ शिमू. <laughs> तर जवळजवळ आता आमच्याकडे एक दीड तास आहे. तर आम्ही इथे आता छान खेळणार आहोत. इथे मागे प्लेन आहे. शरू शिमईचं आता इथे छान दंगा चालू आहे आणि त्यांना आता काय काय खायला देणार आहे मी. आमची केएलएमची फ्लाईट आहे डायरेक्ट मुंबई, त्यामुळे आता यांना थोडं थोडं आम्ही खायला देणार, थोडं थोडंसं दंगा करणार आहोत. आणि नंतर ना मग आमचं बोर्डिंग आहे अकरा वाजता, तर आम्ही मग गेटच्या अगदी म्हणजे तिथे जाऊन बसणार. आत्ताच गेटपाशी जाऊन बसलोत ना की तिथे फार गर्दी असते, मग मुलं दंगा करतात, सगळे बघत राहतात. त्यामुळं आता आम्ही इकडेच अ, अलीकडेच थोडंसं स्पेस आहे, मोकळं आहे, त्यामुळे इथेच बसलेलो आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत प्लेनकडे. ये शिमी, let's go. बसलोत आता आम्ही फ्लाईटमध्ये. शिमी,
ठीक.
दीदी कलर काढ.
You want to ask your mom? Mom, can you open this?
Yes, cards मिळालेले आहेत, हो की नाही? आणि आता आम्ही प्लेनमध्ये बसलोय.
मला आज दीदी हा फ्लाइंग.
येस.
आम्ही स्टेप हे खेळतो बाबा.
हम्म खेळायला पण सुरुवात केली तू.
हा.
किती कार्ड्स मिळाले?
आणि
हळूच हळूच बोल शिमू, दंगा चालू आहे नुसता, की नाही?
असेल तर तू हे यूज करू शकते.
ओके, तुझी पिलो घेऊ का? ठीक आहे. शिम,
तुझी मान दुखते घर आता.
नको आताच. तू कुठे चालली शिमई?
इंडियाला.
चालली आजी आजोबाकडे.
हा. हा, आधी पुण्याजीकडे जाऊया.
ओके,
आणि तुम्हाला माहित आहे,
जोरात बोल.
टॅक्सी पाशी जाणार आहे, तर मग इंडियामध्ये ते फाईन नाही लावून मुलं पुढे बसले, तर मग पुढे बसणार आहे.
फ्लाईट सुरू झाल्या झाल्या शिमू झोपी गेली, तुम्हाला दाखवते. <laughs> नाही नाही पडेल, एका हाताने पकड. पास्ता आहे शिमूचा. ओ चीज. लंचची वेळ झालेली. लंचमध्ये होता राईस अँड पालक पनीर, दाल मखनी, ब्रेड सॅलड होतं आणि मुलींसाठी पास्ता घेतलेला, कारण ते राईस खातील ही शक्यता फार कमी होती, तर मुलींनी पास्ता मस्त एन्जॉय केला. काय करते? खेळत बसली एकटीच. <laughs> अरे बापरे, प्लेन मध्ये खेळणार बाळ हे.
मी बसत नाही.
बास, रागवतील तुला. दात पडला.
रक्त येते दीदीच्या हैरात खूप टिश्यू. एरोप्लेन मधून उतरण्यावर पूर्ण वाफ, हवा, पाणी मिक्स हवा, गरम पाणी झालेलं.
आपले बॅगेज बेल्ट नंबर सेवनला आहे. ओके, चला जाऊया. तर आता आम्ही मुंबई एअरपोर्टवरती उतरलेलो आहोत. इमिग्रेशन झाले आमचं, आता बॅगेज कलेक्ट करायला जायचं आहे. आणि मस्त पाऊस पडतोय, त्यामुळं आल्या आल्याच अगदी पाणी पाणी दिसले एअरपोर्टवरती. खूप गरमी आहे. आता आम्ही जातो, बॅग कलेक्ट करतो आणि मग पुढे काय होते ते बघूया.
बॅगी बॅगी
कसं वाटतंय?
गरम.
खूप आमचं इमिग्रेशन एवढ्या फास्ट झालं. आम्ही प्लेनमधून उतरल्या उतरल्या लगेचच इलेक्ट्रिक ती कार असते त्याच्यात बसून आलो. आपले जे मराठी दादा आहेत त्यांनी लगेचच मुलींना घेतलं आणि आम्ही आलो. तर काहीच गर्दी नाही आहे. चालत यायचं म्हटलं ना खूप गर्दी होऊन जाते. शिमू इकडे ये. तर पोहोचलोत लवकर. आता इमिग्रेशन झाले, पटकन आता बॅग कलेक्ट करतो आणि बाहेर पडतो. छान झाला प्रवास आमचा. मुलींनी जास्त इतका काही त्रास नाही दिला, परंतु सीमई म्हटल्यावरती थोडं तर तुफानी होणारच. ती तुम्ही बघितली आहे. चला जातो आता आम्ही बेल्टकडे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the
या <laughs> टिंगू मिंगू
जा.
Where is the sofa? Where sofa कुठे गेला?
सोफा आत ठेवला.
कुठे आहे?
<laughs> बिलगलं कोण रे? आणि सगळ्यांना सांगते प्लेन मध्ये मी माझ्या आजीकडे चालले, माझ्या आजी
होय.
आणि कधी कधी बोलते मी नाही जाणार
आजोबाकडे चालले.
सगळ्या मराठी बोलत होते होय शिमे, का इंग्लिश मध्ये?
इंडियाला, मी पप्पा पाशीच राहणार.
होय शिव शिमे.
मराठी आजी होते ना खूप साऱ्या.
होय.
शुशूला गेलं की आम्ही तिथं जाऊन गप्पा मारायचो की नाही लाईनला थांबून. अयो कसं वाटतंय सीमा?
छान.
छान. आजीला तर दाखवायला लागलं.
खाली गार लागतंय ग ह्याच्यात.
<laughs>
हाय, सामान आत घेतले, लिफ्ट पण बंद पडली माहिती का?
ते चालू केले.
ते चालू केलं मग काय.
एक ते दादा आलते कोणतरी.
हा, ते मी त्यालाच पाठवले.
हा ते.
दोन.
The next morning.
तर मस्त एक झोप काढली आहे. सकाळी आम्ही आज पुण्यामध्ये पोहोचलो सकाळी साडेपाच वाजता. छान प्रवास झाला मुलींसोबत. पूर्ण वेळ जागीच होते मी, कारण की एक जण म्हणजे दोघी जणी वेगवेगळ्या टायमिंगला झोपल्या, त्यामुळं मग मला प्रत्येक वेळेला जागं राहावं लागलं. त्यांना वॉशरूमला जाणं, त्यांचं खाणं पिणं. आणि नेहमी शिमू जेव्हा जागी झाली एक झोप काढून, त्यानंतरनं तिने मस्त खेळ मांडला होता की प्लेनमध्ये खेळत होती. सतत तिला वॉशरूमला जायचं होतं, कारण की तिथे लोकं उभा होते आणि मग जाऊन तिला बोलायचं होतं, त्यांच्याशी मस्त गप्पा मारत होती. आणि जे आजी वगैरे होते त्यांना पण छान वाटत होतं की अरे ही मुलगी छान मराठीत बोलतीये, आजी बोलतीये, त्यामुळे त्या पण गप्पा मारत होत्या तिच्यासोबत. मस्त घरी आलोत आणि घरी आलो तेव्हा तुम्ही तर पाहिलं सगळं अंधार होता, खूप पाऊस पडत होता काल रात्रभर पाऊस. प्रवासामध्ये आम्ही मुंबईवरून निघालो तर असं धो धो पाऊस सगळीकडे, रोडनी पाणी उडत होतं. आणि मग काय गाडीत पण कारमध्ये पण झोपायला झालं नाही, पूर्ण वेळ जागी. घरी आल्यानंतर ना आजी बरं मुलींना त्यांच्या नातींना आजींकडे सोपवलं आणि मी मस्त झोप काढली. आणि श्रीमेनी झोप काढून मग काय पूर्ण वेळ आजीसोबत घालवला. छान त्यांचं दोघींचं चाललेलं आहे की सतत आजी श्रीमू आजी श्रीमू. शरू माझ्याबरोबर झोपली होती, ती आता उठलेली आहे. तर आता मी मस्त आंघोळ केली, छान जेवण केलं, मस्त मटकीची भाजी बनवलेली होती पातळ रश्श्याची आणि पोळ्या भात. छान जेवणाचा आनंद घेतला आरामात. आज उठल्यानंतर असं आयतं ताट होतं रेडी. आणि आता म्हटलं हा व्हिडिओ आता असं याचा एंड करूयात आणि दुसरा व्हिडिओ उद्यापासून छान बनवूयात पुण्यातला, पुण्यातल्या गमती जमती काय काय घडत आहेत आणि आमचे जे जे नातेवाईक आहेत त्यांना भेटताना. तर I hope तुम्हाला हा आमचा ट्रॅव्हल व्लॉग आवडला असेल. प्लीज यावेळेस तरी आपल्या ह्या व्लॉगला खूप सारे व्ह्यूज आले पाहिजेत, लाईक्स आले पाहिजेत. तर चला याच नोटवरती मी आजचा हा व्हिडिओ थांबवते. लवकरच भेटूयात नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊ. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.